सत्ता आणि खुर्चीचा मोह इतका वाईट असतो की त्यासाठी चांगले चांगले लोक आपल्या नेत्यांना, कुटुंबियांना सोडून जातात. महाराष्ट्रानं आजवर अशा संधीसाधू राजकारण्यांना पाहिलंय. दोन हजार चौदामध्ये देशात आणि राज्यात भाजपची लाट सुरू झाल्यापासून असं पक्षांतराचं वारं मोठ्या प्रमाणावर वाहू लागलंय. मात्र दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पाडून महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपनं मोठा राजकीय भूकंप घडवला. त्या पाठोपाठ वर्षभरानं राष्ट्रवादीच्या घड्याळाची काठी उलटे फिरून या पक्षातही फूट पाडली. भाजपसोबत सत्तेचा आस्वाद घेण्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी बंडाचं निशाण फडकावलं आणि दोन्ही पक्षातील अनुक्रमे चाळीस चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरे, शरद पवारांची साथ सोडली. मात्र वर्ष दोन वर्षातच मतदारांनी या बंडखोरांना जमिनीवर आणलंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप अजितदादा गट आणि शिंदे सेनेच्या महायुतीला सपाटून मार खावा लागला. त्यामुळं संधी साधू नेत्यांची निष्ठा पुन्हा बदलल्याचे संकेत आता मिळत आहेत. दोन्ही गटातील सुमारे दहा पंधरा आमदारांनी ठाकरे आणि पवारांच्या गोटात पुन्हा सामील होण्याच्या हालचाली सुरू केल्यात. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी पक्ष सोडून गेलेल्यांना पुन्हा घेणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र राजकारणात काल दिलेला शब्द उद्यापर्यंत कायमच राहील असं नसतं. आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या पक्षासह काँग्रेसला चांगले दिवस येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं पक्ष सोडून गेलेले संधी साधू पुन्हा त्यांच्याकडं परत येऊ इच्छित आहेत. दुसरीकडं पक्षफुटीमुळं या नेत्यांकडेही पूर्वीसारखे दिग्गज उमेदवार राहिलेले नाही. त्यामुळं सहानुभूतीच्या लाटेवर स्वार असलेल्या आपल्या पक्षाचं जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी मतदारसंघात स्वतःचा प्रभाव असलेले उमेदवारही ठाकरे आणि पवारांना हवे आहेतच. त्यामुळंच शरद पवार यांनी अलीकडेच अजितदादांसोबत गेलेल्यांपैकी काही आमदारांना सशर्त राष्ट्रवादीत परत घेण्याची तयारी दर्शवली आहे. या संदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना पवार म्हणाले की पक्ष सोडून गेलेल्या आमदारांना राष्ट्रवादीत परत घेण्यास हरकत नाही, मात्र सरसकट सर्वच नेत्यांना ही संधी दिली जाणार नाही. त्यांचं आतापर्यंतचं योगदान आणि भूमिका पाहूनच निर्णय घेतला जाईल. तसंच माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊनच या आमदारांना परत घ्यायचं की नाही याबाबत निर्णय घेतला जाईल, असं पवारांनी स्पष्ट केलं होतं. याचाच अर्थ घरात फूट पाडून मनं कलुषित करणारे अजितदादा असो की आतापर्यंत ज्यांना पक्षानं पात्रतेपेक्षाही खूप काही दिलं असे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे असोत, अशा लोकांना परत घेणार नाही. मात्र सत्तेच्या क्षणिक मोहापायी जे अजितदादांसोबत गेले, मात्र अजूनही त्यांच्या मनात शरद पवारांबद्दल आदर आहे, त्यांना पक्षाची दारं खुली असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगण्यात आलं.
पक्षात फूट पडल्यानंतर थेट शरद पवारांवर, सुप्रिया सुळेंवर तोंडसुख घेणारे अमोल मिटकरी, छगन भुजबळ, अनिल पाटील यांसारख्या नेत्यांना तर उंबरठ्यातही उभं केलं जाणार नाही असा संदेशही राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांकडून दिला जातोय. शरद पवार हे कधीच ताठर भूमिका घेऊन राजकारण करत नसल्याचं महाराष्ट्रानं पाहिलंय. ज्या सोनिया गांधींच्या विदेशी जन्माच्या मुद्द्यावरून पवारांनी काँग्रेस सोडली त्याच काँग्रेसशी ते गेली पंचवीस वर्ष आघाडी कायम ठेवून आहेत. बारामतीत ज्या अनंतराव थोपटेंशी त्यांचं राजकीय वैर होतं त्यांच्या घरी जाऊन सुप्रियांना मदत करण्याची विनंती करण्यात त्यांना कमीपणा वाटला नाही. म्हणूनच आता बंड करणाऱ्या काही आमदारांना पवार निश्चित परत पक्षात घेतील. मात्र अजित पवार, प्रफुल्ल पटेलांसारख्या दगाबाज नेत्यांना आणि शरद पवार ज्या कुटुंबाला सर्वोच्च प्राधान्य देतात त्यांची मनं कलुषित करणाऱ्यांना मात्र ते थारा देणार नाहीत हे उघड सत्य आहे. बरं, राजकारणात व्यावहारिक निर्णय घेऊन शरद पवारांनी घरवापसीबाबत आपली भूमिका जाहीर केली. तशी उद्धव ठाकरेंनी मात्र अद्याप केलेली नाही. ठाकरेंचा बाणा तसा ताठरच. केवळ राजकारणात टिकण्यासाठी गद्दारांशी तडजोड करण्याची वृत्ती कधी बाळासाहेब ठाकरेंनी स्वीकारली नाही. तेच गुण उद्धव ठाकरेंमध्येही आहेत. सध्या एकनाथ शिंदेंकडं मुख्यमंत्रीपद असल्यानं आणि लोकसभा निवडणुकीत भाजप आणि अजितदादा गटापेक्षा शिंदे सेनेला चांगलं यश मिळाल्यानं अजून तरी शिंदे गटातून कुणी ठाकरेंकडं परत येण्यास इच्छुक दिसत नाही. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपात जेव्हा शिंदेंच्या वाट्याला कमी जागा येतील किंवा मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळणार नाही ते निमित्त करून मात्र शिंदे गटातील किमान दहा आमदार तरी ठाकरेंकडे विधानसभेपूर्वी येऊ शकतील. मात्र काहीही झालं तरी त्यांना पुन्हा मातोश्रीचे उंबरठे चढू द्यायचे नाही असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. जरी उद्या उद्धव ठाकरेंचं मन बदललं तरी त्यांच्यासोबत राहणारे संजय राऊत यांच्यासारखे नेते ठाकरेंना परत घेऊ इच्छिणाऱ्यांबाबत सहानुभूती दाखवू देणार नाहीत हे मात्र खरंय. प्रतिकूल परिस्थितीतही उद्धव ठाकरेंची साथ न सोडणाऱ्या सामान्य शिवसैनिकांचीही हीच भावना असणार. गद्दारांना पुन्हा प्रवेश नको असंच मत त्यांचंही असणार. कारण हे प्रस्थापित नेते पुन्हा शिवसेनेत आले तर आता तिसऱ्या फळीतून दुसऱ्या फळीपर्यंत कसेबसे पोहोचलेल्या नेत्यांची आमदारकींची आणि इतर पदांची संधी हुकणार यात शंका नाही. म्हणूनच गद्दार खोकेवाल्यांना ठाकरेंच्या सेनेत पुनर्प्रवेशाची संधी कमीच आहे. आता काँग्रेसचं काय धोरण आहे हे आपण पाहू. दोन हजार चौदापासून राज्यातील अनेक दिग्गज काँग्रेस नेते सत्तेच्या मोहापायी भाजपसोबत गेले. राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापासून ते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, बाबा सिद्दीकींपर्यंत अनेकांनी अलीकडेच पक्ष सोडला. विखे पाटलांना मंत्रिपद मिळालं, पण त्यांच्या मुलाचा लोकसभेत पराभव झाला. अशोक चव्हाणांना राज्यसभेत खासदारकी मिळाली, पण त्यांच्या नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर पराभूत झाल्यानं चव्हाणांना केंद्रात मंत्रिपदाची संधी मिळू शकली नाही. पूर्वी काँग्रेसमध्ये विखे चव्हाणांसारख्या नेत्यांचा जो रुबाब होता, त्यांना जो मान होता तो भाजपात राहिलेला नाही.
पंतप्रधानपदी मोदींनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यासाठी रीघ लागली होती. त्यात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणही हात जोडून उभे होते. मात्र मोदींनी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. एकेकाळी सोनिया गांधी, राहुल गांधींच्या दरबारात मानाचं स्थान असणाऱ्या नांदेडच्या नेत्याला मोदींच्या दरबारात असं अपमानित व्हावं लागलं, अशा चर्चा आता सोशल मीडियातून सुरू आहेत. असे जे नेते दहा वर्षांपासून ते आतापर्यंत काँग्रेस सोडून भाजपात गेले आणि आता तिथे त्यांना भवितव्य वाटत नाही, असे काही लोक काँग्रेसला ऊर्जितावस्था आल्याचं पाहून परत येण्याच्या तयारीत आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या बैठकीत राहुल गांधी यांनीही अडचणीच्या काळात पक्ष सोडून जाणाऱ्यांना पुन्हा संधी देणार नसल्याचा शब्द प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांना दिलाय. याचा अर्थ ते एकालाही घरवापसीची संधी देणार नाही असं नाही, पण दुसऱ्या फळीतील नेत्याला, आमदाराला परत काँग्रेसची दरवाजं उघडू शकतात. मात्र सध्या पक्षात वरिष्ठ पातळीवर असलेल्या पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्यासारख्या पहिल्या क्रमांकाच्या नेतृत्वाला स्पर्धक ठरू शकतील अशा नेत्यांसाठी मात्र काँग्रेसची दरवाजं कायमस्वरूपी बंद असतील, असंच संकेत दिल्लीतून देण्यात आलेत. अर्थात राजकारणात कुठलाही निर्णय अंतिम नसतो. त्या त्यावेळच्या राजकीय परिस्थितीनुसार निर्णय घेतले जात असतात. म्हणूनच आज जरी उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींनी ताठर भूमिका घेतली असली तरी त्यांचंही मन पिघळू शकतं ही आशा कायम ठेवून इच्छुक मात्र घरवापसीचे प्रयत्न सुरूच ठेवतील. पाहूया विधानसभेपर्यंत कोण कोण परत येतंय ते.